तुमचा एक स्वभाव आहे, तो अग्रेसिव्ह स्वभाव तुमचा खूप आहे. ह्या स्वभावाचा तुम्हाला कधी कधी त्रास होतो का आणि ह्या स्वभावाचा तुमच्या प्रभागाला काही फायदा होईल का?
शंभर टक्के या गोष्टीचा त्रास होतो. बऱ्याच वेळा त्या गोष्टीमुळे नुकसानही होतं. बऱ्याचशा वेळा काही लोकांना चुकीचे शब्द जातात तोंडातनं, वाईटपणा येतो. पण माणसाचा स्वभाव म्हणजेच माणूस आहे असं मी मानतो. तीच आपली पर्सनॅलिटी आहे, तीच आपली ओळख आहे. जर तो स्वभाव सोडला तर मी मीच नाही असं समजतो मी. आणि लोकांचे प्रश्न जर तुम्हाला सोडवायचे असतील तर ॲग्रेशन असणं खूप गरजेचं आहे. आजच्या काळात नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही असं मला वाटतं आणि म्हणून तो स्वभाव माझा मला आवडतो.
तर मंडळी, पाहूयात आता आपल्या प्रभागाकरता, आपल्या माणसांकरता, आपल्या प्रभागातील विकास कामं होण्यासाठी किती जणांचं नाक दाबून तोंड उघडून ह्या प्रभागाचा विकास होतोय आणि उमेश दादा ते करू शकतात हे तुम्हाला जर पाहायचं असेल तर पाहूयात. तुम्ही त्यांना संधी देताय की नाही देत हे सगळं तुमच्या हातात आहे. येत्या दोन तारखेला कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना तुम्ही विजय करताय का नाही करत, तुमच्या मनातील नगरसेवक कोण आहे हे येत्या तीन तारखेला निकालाच्या टायमाला नक्कीच कळेल. तर अशाच अपडेट पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.